पहा लक्षात घ्या, प्रकार नंबर हा 6, त्याच्यामध्ये दोन आकृती दिल्या आहेत, स्टार पद्धतीने ही आकृती आहे. पहा आता पहा या आकृतीमध्ये नेमके त्रिकोण किती असा प्रश्न असतो. आपण पूर्ण याच्यामध्ये एकच प्रश्न पाहत आहे की त्रिकोण मोजणे, येईल लक्षात? तर पहा लक्षात घ्या काय करता येईल या ठिकाणी. जर या आकृतीमधले त्रिकोण जर काढायचे असेल तर पहा 1 2 3 आणि 4, आलं लक्षात? मला सांगा हे जर फक्त अशी आकृती एक लक्षात घ्या 4, हे लक्षात 1 2 3 4, मग याच्यामध्ये किती आहे एकूण, तर याची बेरीज करता येईल आपल्याला, हे लक्षात. मग मला सांगा खाली पण तसेच आहे पण उलटे त्रिकोण आहे ना ते, हे लक्षात. हे आणि हे सारखे सारखेच आहे, म्हणजेच काय याला सोडून घेताना काय पहा 4 गुणिला 5 भागेला किती तर 2, बे एक बे, बे दोन्ही 4 आणि 5 दोन्ही किती 10. मला एक सांगा पहा याच्यामध्ये 10 आहे तर याच्यामध्ये 10 असेल ना, 1 2 3 4 म्हणजे याच्यामध्ये 10, मग 10 आणि 10 किती झाले हे 20. याच्या व्यतिरिक्त आहे का तर आहे. बघा इथून असा एक विचार करा, हा एक, ओके, त्याच्यानंतर परत त्याच्यापेक्षा मोठा एक, इकडले झाले 2, सेम तसेच इकडले 2, पहा वरूनच येतो हा एक आणि सेम तास हा दुसरा. मी काय करतोय लक्षात घ्या, व्हिडिओ पॉज करायचा, रिटर्न यायचा, परत पाहायचं, येईल लक्षात. पहा हा एक आणि हा एक, 1 आणि 1 2, हा एक आणि हा एक, 1 आणि 1 2, 2 आणि 2 किती 4, बस झालाय, संपलं उत्तर तुमचं. पहा 4 म्हणजे एकूण उत्तर किती 10 आणि 10 20 आणि 4 24. याच्या पलीकडे एकही याच्यामध्ये त्रिकोण तुम्हाला मिळणार नाही. ओके, व्यवस्थित समजून घ्या, 1 2 3 4, परत 1 2 3 4, मग या 4ची 4ची बेरीज केली तर 10 आणि 10 20 होतात. त्याच्यानंतर 1 2 1 2 2 2 4, 4 लिहिले, एकूण किती झाले 24. ओके, आता त्या ठिकाणी पाहू आपण स्टारचं उत्तर तुम्ही पाठच ठेवा. स्टार हे 8चा असते, काय 8 त्रिकोणाचं असते. जसं पहा लक्षात घ्या, इथे लिहितो हा एक छोटा त्रिकोण आहे, 1, हा 2, हा 3, हा 4, हा 5 आणि हा किती रे 6. ओके, हे झाले 6 सिंगल सिंगल साधे साधे 6 झाले, छोटे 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 नाही का, हे किती झाले 6. त्याच्यानंतर हा बघा हा एक मोठा सरळवाला त्रिकोण आणि एक मोठा हा उलटावाला त्रिकोण. सरळ त्रिकोण आणि उलटे त्रिकोण लक्षात घ्या. हा सरळ ज्याचा अशा पद्धतीने असतो, ज्याचा कोन हा वर असतो, आणि हा उलटा त्रिकोण ज्याचा कोन हा खाली असतो. येईल लक्षात? मग सरळ एक आहे असा आणि एक उलटा एक आहे, म्हणजे हे 6 आणि ते 2, 6 आणि 2 किती 8. मग आपण इथं असं लिहू शकतो, छोटे छोटे 6 आणि मोठे 2, एकूण किती तर 8 त्रिकोण. येईल लक्षात? चला व्यवस्थित लिहून घ्या, त्यानंतरचा एक वेगळा प्रकार बघूया. पहा लक्षात घ्या, प्रकार नंबर 7 काय म्हटलंय, दिलेल्या आकृतीत रेषा किती. आता हा त्रिकोण नाहीये, हा प्रश्न कसा आहे तुम्हाला रेषा किती, कारण या पद्धतीचा प्रश्न विचारला, याच्यामध्ये त्रिकोण पण काढता येईल आपल्याला, पण प्रश्न अशा पद्धतीचा विचारला होता आपल्याला की आकृतीमध्ये रेषा किती, काय काढायचं फक्त रेषा किती. मग बघा इथे तुम्हाला दिसत आहे रेषा म्हणजे काय, अखंड रेषा पाहायची अशी, म्हणजे ही एक ही 2 आणि ही 3, नंतर ही 4 आणि ही 5. बस झालं. या आकृतीचं उत्तर किती तर फक्त 5. हे लक्षात, किती रेषा आहे तर 5 आहे. पण सरळ सरळ मोजून घेतल्या, पण इथं मोजणं थोडं अवघड जाते अशा ह्याच्यात. मग इथे मी शॉर्टकट सांगतोय तुम्हाला नेमकं काय करायचं. पहा याच्यामध्ये ज्या रेषा आहेत ना, हे तर लक्षात आलं ना, 1 2 3 4 5 येत्या लक्षात, म्हणजे 5 रेषा येईल लक्षात. आता इथे पहा, इथे जर मोजतो म्हटलं तर रेषा किती निघते पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 रेषा निघाला पाहिजे. पण असं मोजून घेण्यापेक्षा काय करायचं पहा, इथे नंबर द्यायचा बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9, हे झाले 10, हा 11 आणि हा 12. हे लक्षात, म्हणजे काही सोडायचं नाही, प्रत्येक कोंडा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. हे लक्षात, मी इथे पहिले 10 लिहिले, 11 आणि 12 या साईडला लिहिले. हे लक्षात, तुम्ही सरळ सरळ लिहू शकता, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. हे लक्षात, 12 याचं उत्तर आहे, बस संपला, लिहून टाका 12. येईल लक्षात तुमच्या, ठीक आहे ना. मग या पद्धतीची किती मोठी आकृती असेल तरी रेषा किती म्हटलं तर फक्त नंबर देऊन द्यायचे, बाकी काही नाही. येईल लक्षात. आता याच पद्धतीची आकृती काढू आपण परत आणि मोजायचे आपल्याला किती तर त्रिकोण. काय मोजायचे आपल्याला? त्रिकोण. ठीक आहे, त्यानंतरचा प्रकार बघू आता आपण. पहा लक्षात घ्या, प्रकार नंबर 8 या पद्धतीच्या आकृती दिलेल्या आहे. 3-3 आकृत्या घेतल्या आपण. ह्याच्या बाहेरचा प्रश्न येणार नाही या आकृतीमध्ये, तर ही ही किंवा ही, हे लक्षात तुमच्या. तर पहा, आता वेगवेगळ्या पद्धतीने आपण याला सोडवू शकतो, परंतु मी अतिशय शॉर्टकट सांगतोय तुम्हाला आणि अचूक कमी वेळामध्ये उत्तर निघते तुमचं. पहा, हे मोजून घ्यायचे नाही आपल्याला, काय करायचं आहे पहा, फक्त मोजायचं काय तर हे बाजू मोजायची, 1 2 आणि 3 अशा बाजू मोजून घ्यायचे. किती आहेत पहा, 1 2 आणि 3. नेमकं काय करायचं मग अंक लिहायचे, 1 2 आणि 3. ओके, आता एकच्या पुढे बरोबर असा एकच ठेवायचा, एकच्या पुढे बरोबर काय ठेवायचा 1. मग हा एक इथे घ्यायचा आणि बेरीज करायची. बघा, हा एक इथे घ्यायचा आणि बेरीज करायची. एकूण बेरीज किती झाली यांची? 3. येईल लक्षात. हा हे जी बेरीज आली ही बेरीज इथे घ्यायची परत, लक्षात आलं. मग यांची बेरीज किती? 3 आणि 3 6. येईल लक्षात तुमच्या. आता पहा, याच्या व्यतिरिक्त हे काय झालं, हे काय झालं पहा, परत एकदा सांगतोय. एकच्या एक 1 2 3 काय लिहिलं आपण, 1 2 3 आहे म्हणून 3 लिहून घेतले. त्यानंतर एक डॅश करायची, परत 1 लिहायचा. आता 1 हा इथे लिहायचा आणि यांच्यासोबत बेरीज करून यांची बेरीज 3, परत उत्तर जे आला 3 ते 3 इथे लिहायचं, यांची बेरीज करायची आणि इथे 6. आता हे एकूण किती झाले पहा, 6 आणि 3 9 आणि 1 10, यांची बेरीज करायची 10 प्लस परत याच्यामध्ये काहीतरी टाकावं लागते. मग काय टाकायचे तर पहा या ठिकाणी काय करायचं नेमकं, हा सुरुवातीचा हा क्रॉस करायचा आणि हा राईट करायचा, हा रॉंग करायचा. लक्षात आलं? म्हणजे हा घेऊ नका, हा घ्यायचा, हा घेऊ नका, म्हणजे याच्यापैकी हा एक घ्यायचा फक्त. ठीक आहे ना. सुरुवात कुठून खालून करायची आहे, हा नको, हा घ्यायचा, हा नको. हे लक्षात. जास्त आले तर काय इकडे जास्त येणारच आहे, ते त्यावेळेस सांगतोय मी. ठीक आहे ना. म्हणजे याच्यातले 3 इथे लिहा, बस झालाय. तुमचं या आकृतीचं उत्तर किती, तर या दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोण किती, तर 13 त्रिकोण आहे. किती त्रिकोण आहे? 13. ही लक्षात. आता पहा, याच पद्धतीचं या आकृतीने सोडून पाहू आपण. पहा लक्षात घ्या, काय म्हटलं, बाजू मोजा, इकडून मोजली तरी चालते. 1 2 3 आणि 4. येईल लक्षात. आता काय करायचं पहा, 1 2 3 आणि 4 हे लिहून घ्यायचं. ठीक आहे. एकच्या समोर डॅश करून 1 लिहायचं. ओके, हाच 1 इथे लिहायचा, यांची बेरीज किती झाली रे? 3. त्यानंतर प्लस हा 3 इथे लिहायचा. ओके, यांची बेरीज किती झाली? 3 आणि 3 6. परत हा 6 इथे लिहायचा, 6 आणि 4 किती? 10. बस झालं. यांची टोटल करा, यांची टोटल किती? 10 आणि 6 16, 16 आणि 1 17, 17 आणि 3 20. हे लिहिले मी पूर्ण 20. आता ही पद्धत आलं लक्षात. पहा, हा नको आपल्याला, हा घ्यायचा, हा नको आणि हा घ्यायचा. हे लक्षात. म्हणजेच काय, एक चुकीचा करा, एक राईट करा, एक चुकीचा करा, एक राईट करा. हे लक्षात. म्हणजेच काय होईल, हा 6 जे बरोबर आहे ते घ्यायचा, 6 आणि 1 7, मग याच्यामध्ये प्लस किती? 7. म्हणजे आपलं उत्तर किती, तर आपलं उत्तर आलं एकूण 27. याचं उत्तर किती आलं? 13. याचं उत्तर आलं 27. हे लक्षात. तुम्ही तुमच्या पद्धतीने काढून पहा, ही अतिशय सोपी पद्धत, इथे काही मोजाची गरजही पडत नाही तुम्हाला. ओके, परत एक पहा, लक्ष द्या. आता इथे पहा, हे थोडं मोठं आहे पण क्षणात निघते. पहा काय मोजायचं, 1 2 3 4 आणि 5. हे 5 मोजले की इथे लिहून टाकायचे 1 2 3 4 आणि 5. ओके, मग एकच्या समोर 1 लिहा, कारण बेरीज करण्यासाठी काहीच नाही ना आपल्याकडे. ठीक आहे, मग याच्यामध्ये प्लस 1 करायचा, इथे झाले आहे 3. ठीक आहे, याच्यामध्ये हे प्लस करायचे 3, इथे झाले 3 आणि 3 6. याच्यामध्ये हा 6 प्लस करा, इथे किती झाले 6 आणि 4 10, आणि याच्यामध्ये हा 10 प्लस करा, मग 10 आणि 5 किती 15. ओके, यांची करायची बेरीज. हा 15 आणि 10 25, 25 आणि 6 31, 31 आणि 3 34, 34 आणि 1 35. ओके, हे लिहिले मी 35. 35 मध्ये प्लस काय करायचं आहे हे महत्वाचं. याला चुकीचं करतो, याला राईट करतो, याला चूक, हे बरोबर आणि हे चूक. हे लक्षात पहा. मग मला सांगा, हा 10 आणि 3 किती रे? 13. बरोबर आले, लिहून घ्यायचे. 10 आणि 3 किती? 13. मग याच्यामध्ये 13 मी प्लस करतो आहे. उत्तर किती सांगाल?
पहा 3 आणि 5 हे झाले 8, हे झाले 8, ठीक आहे. आणि हा 3 आणि 1 4, हे झाले 48 तुमचं उत्तर. हे लक्षात, तुम्ही कोणत्याही पद्धतीने काढून पहा उत्तर हेच मिळेल, पण हे अतिशय शॉर्टकट मध्ये सांगितलं आहे मी तुम्हाला. पहा परत एकदा सांगतोय, एक हे जे आहे ना 1 2 3 म्हणजे हे आकडे लिहायचे. इथे पहा 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 5 1 2 3 4 5, येत्या लक्षात. मग या ठिकाणी काय केलं मी, डॅश 1 इथे डॅश 1 इथे डॅश 1च केलं, सेम तशीच प्रोसिजर. त्यानंतर हा एक इथे लिहायचा, बेरीज इथं, मग याचं उत्तर इथे लिहायचं, यांची बेरीज इथे, आलं लक्षात. त्यानंतर काय करायचं, एक एक चुकीचं करायचं, एक बरोबर करायचं, एक चुकीचं करायचं. इथे जास्त आले, एक चुकीचं बरोबर चुकीचं बरोबर, इथे चुकीचं बरोबर चुकीचं बरोबर चुकीचं, जेवढे जास्त येईल तेवढे येऊ द्या, हे लक्षात. मग बेरीज केल्यानंतर लक्षात घ्या, बेरीज केल्यानंतर हे 10 बेरीज झाली यांची, यांची बेरीज किती झाली 10. त्याच्यानंतर काय घेतला आपण, हा घेतला 3, याच्यामध्ये पहा बरोबर 6 आणि 1 7 ऍड केलाय, याच्यामध्ये पहा 10 आणि 3 13 ऍड केलाय. हे लक्षात. चला व्यवस्थित लिहून घ्या, व्हिडिओ व्यवस्थित पहा म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे लक्षात. त्यानंतरचा वेगळा प्रकार बघू. पहा लक्षात घ्या, प्रकार नंबर 9, त्याच्यामध्ये दोन आकृती दिलेल्या आहे, नेमकं कसं सोडून घ्यायचं. पहा अशा पद्धतीची जर आकृती आल्या तर एक बेसिक लक्षात घ्या, पहा समजून सांगतोय. जसं आपला हा एखादा त्रिकोण आहे, बघा या पद्धतीचा त्रिकोण असतो आपला, नाही का, ठीक आहे. याच्यामधून जर एक रेष अशी जात असेल तर याचे त्रिकोण 3 तयार होते, जसं हा 1, हा 2 आणि मोठा एक 3. हे लक्षात. या पद्धतीच्या आकृतीसाठी हे बेसिक गोष्ट लक्षात असणं गरजेचं आहे. पहा 1 2 आणि 3 लक्षात आलं ना, हा एक सरळ 1 2 यांची बेरीज केली तर 2 आणि 1 3च होते, हे लक्षात. मग पहा हा किती 1, हा 2 आणि हा मोठा एक 3, हे लक्षात तुमच्या. मग पहा त्या आकृतीमध्ये त्याच बेसिकने जाऊ आपण. मग मला सांगा अशा पद्धतीची आकृती इथे कुठे कुठे तयार होत आहे. पहा ही एक, हे लक्षात, इथे लिहितो मी 3, कारण याच्यात 3 होते ना, मग याच्यात 1 2 आणि हा एक 3, ठीक आहे. इथे बघा इथे पण तयार झाली आहे म्हणजे इथे 3, ओके, इथे तयार झाले आहे म्हणजे इथे काय घेऊ 3. लक्षात आलं तुमच्या, हे 3 3 आणि 3. याच्या व्यतिरिक्त पहा, याच्या व्यतिरिक्त सिंगल सिंगल, आता तशी आकृती कुठेच नाही आहे ना 3 3 ची, सिंगल सिंगल, हा 1, हा 2, हा 3 आणि हा 4. हे किती झाले पहा, 1 1 1 1 म्हणजे 1 2 3 4, मी असं अंकच लिहून घेतले 1 2 3 4, येईल लक्षात. मग पहा याच्या व्यतिरिक्त हा एक, ठीक आहे, हा एक, त्यानंतर याचा बाहेरचा एक मोठा, बस झाला ते 2. याचा अर्थ एकंदरीत जर मोजतो म्हटलं तर किती होईल पहा, 3 3 3, 3 3 किती रे 9, हे लिहिलं 9. सिंगल सिंगल किती आहे पहा, 1 2 3 4, सिंगल 4 आहे. आणि मोठे किती आहे तर 2 आहे, हा एक असा मोठा आणि हा एक असा, येईल लक्षात. हे झाले 2. एकंदरीत त्याचं उत्तर किती मिळालं आपल्याला पहा, तर हे किती 4 आणि 6, 4 आणि 2 6, 6 आणि 9 किती 15, हे 15 आहे. याच्यामध्ये एकंदरीत त्रिकोण, याच्या बाहेर तुम्हाला एकही त्रिकोण याच्यात मिळणार नाही, पण बेसिक ही गोष्ट लक्षात घ्या. याच बेसिक वरून ती पाहू आता आपण. पहा पहा याच्यामध्ये हे दिसत आहे 1 2 आणि 3, येत्या लक्षात, म्हणजे इथे 1, इथे सुद्धा 1, इथे दिसत आहे पहा छोटा, ठीक आहे, इथे 3, ठीक आहे, इथे छोटा दिसत आहे, इथे 3, हा मोठा एक इथे आणि हा इथे 3. लक्षात आलं तुमच्या? सिंगल सिंगल दिसतच नाही याच्यामध्ये. पहा काय दिसत आहे तुम्हाला, एक इथे, हा त्रिकोण एक, असा त्रिकोण कुठे कुठे दिसतोय पहा, 1 इथे 2, हा इथे 3, इथे 4 आणि इथे 5, इथे 6, म्हणजे 1 2 3 4 5 6, साइन त्रिक 18, प्रत्येकाच्या 3 3, साइन त्रिक किती झाले हे 18 प्लस. आता मोठे किती आहे याच्यात पहा, सरळ सरळ तुमच्या लक्षात येईल, आपण हा त्रिकोण घेतला आहे का नाही, आलं लक्षात? पण हा त्रिकोण नाही घेतला म्हणजे हा 1, ओके, त्याच्यानंतर हा एक मोठा 2 आणि सर्वात मोठा 3. आतमधून आलोय मी पहा, 1 हा 2 आणि हा सर्वात मोठा 3, येईल लक्षात? मग याच्यामध्ये 3 प्लस करा आणि उत्तर सांगा, तर 18 आणि 3 21 असं हे उत्तर तुम्हाला मिळेल. येईल लक्षात? परत एकदा सांगतोय, असा जर त्रिकोण असेल तर त्याचे 3 घ्यायचे, म्हणजे 1 हा 2 हा 3 हा 4 आणि हा 5 आणि हा 1 6. साइन त्रिक किती तर 18 आणि मोठे मोठे किती आहे तर 3 आहे, जसे 1 हा 1 2 आणि हा 1 3, एकूण किती झाले 3, म्हणजे 18 आणि 3 21, हे झालं फायनल उत्तर. पण बेसिक ही गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. चला त्यानंतरचा एक वेगळा प्रकार बघू आपण. पहा लक्षात घ्या, प्रकार नंबर 10, याच्यामध्ये दोन आकृत्या दिल्या आहेत, या दोन्ही आकृत्या एक्झाम मध्ये बरेचदा विचारलेल्या आहेत. पहा प्रकार नंबर किती 10, याचं उत्तर 10 दिलेलं आहे आणि याचं उत्तर 16 दिलं आहे. याच्यात 16 उत्तर आहे असं वाटत नाही आपल्याला, पण निघते 16, पाहू आपण नंतर, ठीक आहे. तर पहा आता याला नेमकं सोडून कसं घ्यायचं, तर तुम्हाला सिंगल सिंगल दिसत आहे, ते जर आपण पहिले मोजून घेतलं तर बरंचसं सोपं जाईल आपल्याला. पहा 1 2 3 4 आणि 5, हे किती झाले रे 5, हे झाले आपले 5, ओके, प्लस 5 थोडा मोठा लिहितोय, ठीक आहे ना, हे लक्षात, प्लस. त्याच्यानंतर आता पहा इथून घेतोय या पॉईंटवरून, ठीक आहे ना, दोन दोन याचे पाहू आता आपण. इथून जर मी असा गेलो तर असा एक त्रिकोण तयार होतो ना रे बघा असा, ओके, एक, हा इथून असा एक झाला, परत इथून हा वर गेलाय, इथे झाला 2, इथून किती झाले 2, परत काय तयार होईल का इकडे वगैरे असे वगैरे नाही, एक असा आणि एक असा, दोनच होईल याच्यामध्ये. इथून इथून मी 2, सिंगल मी घेतलाच नाही, एक असा छोटा घेतलाच नाही, मी असा घेतला 1 आणि 1 2. तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता, ठीक आहे ना, काय केलं तर. त्याच्यानंतर इथून जाऊ आपण, पहा इथून, ठीक आहे, हे दोन जास्तचे निघाले, हा इथे पहा हा एक घेता येणार नाही, इथून एक असा घेता येईल, हा एक, ओके, आणि हा एक 2, इथून सुद्धा 2 एक्स्ट्रा मिळते आपल्याला. हे लक्षात, जे 2 पेक्षा जास्त मध्ये असते किंवा 1 पेक्षा जास्त मध्ये असते. त्याच्यानंतर आता इथून बघा, इथून जर घेतो म्हटलं आपण तर घेता येईल का, जसं इथून हा असा घेता येईल बघा असा, येईल लक्षात, इथून हा काय घेतला मी असा घेतला, इथून एकच तयार झाला, कारण इथून असा घेता येणार नाही, कारण हा आपण इकडे घेतला आता पहा असा, आणि इथून कुठलाच घेता येणार नाही, दोनच घेता येईल इथून, हा एक आणि हा एक 2, पण हा असा आपण घेतलेला आहे, त्याच्यामुळे फक्त इथून इथे इथे इथपर्यंत मी पहा रेडीने करतोय, तुमच्या लक्षात येईल. पहा इथून फक्त हा एकच तयार होईल असा, असा एकच तयार होईल. हे लक्षात. मग पहा आता, आता हे झाले 5, इथून होणारच नाही रे, इथून तर होणारच नाही. बघा हा ऑलरेडी आपण घेतलाय, असा पण घेतलाय इकडनं, आणि इथे पण होणार नाही, हा परत रिपीट येईल. इकडून इथे आणि इथे काहीच होणार नाही, 0 आणि 0 होईल. येईल लक्षात तुमच्या. म्हणजे काय तर पहा हा 2 आणि 2 4 आणि 1 5, 5 हे जास्तच झाले, म्हणजे 5 अधिक 5 किती झाले हे पूर्ण 5 आणि 5 एकंदरीत झाले 10, जे 10 आपल्याला उत्तर दिलं होतं त्यांनी. हे लक्षात. व्हिडिओ पॉज करून पहा, तुमच्या लक्षात येऊन जाईल काय केलं आपण काय नाही. आता इकडे बघू, पहा याच्यामध्ये पहिले सुरुवातीला आपण सिंगल सिंगल काढून घेऊ, कारण सिंगल जर काढले तर सोपं जाईल. जसं इथे काढलं होतं आपण, पहा सिंगल काढण्यासाठी पहा 1 2 3 4 5 6 आणि मोठा एक किती आहे 7. आलं लक्षात. सिंगल किती आहे याच्यामध्ये, हे महत्वाचा, सिंगल किती आहे तर याच्यामध्ये आहे 7, हे झाले 7. आता इथून पाहू याच्यापासून, ठीक आहे ना. पहा लक्ष द्या बरं, हा 1 ओके इथपर्यंत, त्याच्यानंतर हा 2. हा पहा लक्षात घ्या, परत एकदा सांगतो, पहिली सुरुवात इथून करतोय, इथून खाली गेलो आहे 1, हा इथून असा वर जाऊन खाली आलोय 2, हा त्याच्यानंतर हा इथून इकडे गेलो आहे 3, हा त्याच्यानंतर इथून जातो 4, हा आणि इथून हा हाफ 5. परत एकदा सांगू, पहा लक्ष द्या, इथून हा 1 ओके, इथून हा 2 ओके, इथून हा 3 ओके, इथून हा 4, हे लक्षात. त्याच्यानंतर हा हाफ, पूर्ण त्रिकोणाचा हाफ, एकूण किती झाले 5. इथून निघते तुम्हाला उत्तर 5. कळलं इथपर्यंत? पॉज करून पहा, ठीक आहे ना. आता इथे जाऊ, पहा परत इथे, आता इथून इथून असा घेता येणार नाही कारण हा आपण असा घेतला होता. पहा लक्ष द्या, इथून हा एक असा घेता येईल, 1, ठीक आहे, लक्षात घ्या, आरामशीर घेतो वाटल्यास. पहा हा 1 असा, ठीक आहे, त्यानंतर हा इथे 2 असा, ठीक आहे, त्यानंतर इथून इथे 4, 3, हा 3, आणि हा एक इथून इथपर्यंत 4, बस झाला, इथे 4 मिळते. परत एकदा 4 सांगतोय, पहा लक्ष द्या काळजीपूर्वक, इथून गेलोय मधातून, हा मधातून उडतोय, हा 1 वर, हा तसाच 1 खाली, हा झाला 2, हा इथून हाफ, इथून हा 3, 3 झाला, आणि हा त्रिकोणाचा अर्धा एक, हे लक्षात, म्हणजे 4, बस झाले. इथून निघणारच नाही तुम्हाला, कारण इथून सर्वच घेतलंय. ह्या टोक्यावर आपण बरेचदा गेलोय, पहा इथून इथे सिंगल घेता येणार नाही, असा हाफही घेता येणार, सर्व सर्व झाले इथून. हे लक्षात काढून पहा, डबलच रिपीटच निघणार तुमचे, ठीक आहे ना. पहा लक्षात घ्या, म्हणजे हे 5 आणि हे किती रे 4, इथे लिहितो 5 आणि इथे लिहितो 4. मग मला सांगा हे एकंदरीत किती, तर हे झाले 16. आपण 16 उत्तर दिलं होतं. हे लक्षात, या आकृतीला व्यवस्थित सोडून घ्या, समजून जाईल तुम्हाला. तर पहा या लेक्चरमध्ये जवळपास आपले 10 प्रकार झाले आहेत, ठीक आहे ना. 10 प्रकारापर्यंत आलो आहे आपण. या पुढील लेक्चरमध्ये आपण 11 प्रकारापासून सुरुवात करू. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे धन्यवाद.